चंद्रचकोरा नावडे सेकी होणार तेची घडे, वृथा तू विनाची खडे. परीस म्हणून ठेविसी आता सोहा अंग डांगोरा, शरण रिगे संकटमोचना. अरे अरे विठाजी दातारा, नवजे न धरा अनिकाचा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण आज आत्मसंयम योग अध्याय सहावा आणि चारशे त्रेपन्न क्रमांकाच्या ओवीचं आपण आज चिंतन करणार होतो. तैसी दशेची वाट न पाहता, वयसेचिया गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. अर्थातच या ओवीचं भाष्य माऊलींनी श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा श्लोक त्रेचाळीस यावर चिंतन मांडलेलं आहे की तत्र तं बुद्धिसंयोगम लभते पर्वदेहिकम यतते च ततो भूयः संसिद्धौ कुरुनंदन. अर्थात तत्र तं बुद्धिसंयोगम लभते पौर्वदेहम यतते च ततो भूयः संसिद्धौ कुरुनंदन. भगवंत अर्जुनाला सांगतायत की हे भाग्य त्याला कशामुळे लाभतं? पौर्वदेहिकम, पूर्वदेहापासून केलेल्या पुण्यकर्मामुळं त्याला पुन्हा ही सिद्धी, हे भाग्य प्राप्त होत असतं. अर्थात जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासना शिल्लक आहे म्हणून जन्माला यावं लागतं, परंतु जन्म चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये हे घेत असताना भगवंत सांगतात की हे कुरुनंदन, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेनं पुनर्जीवित होत करतो. त्याच्या पहिल्या जन्माच्या ज्या आठवणी आहेत त्याला आठवणीत येतात आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा तो प्रयत्न करायला लागतो.
याचं उत्तम उदाहरण महाराज भरत राजा आहे. जड भरत राजा भरत सर्वसंग त्याग करून अरण्यामध्ये तपश्चर्येकरता निघून गेला. परंतु अर्घ्य देत असताना सायंकाळची वेळ आणि एका हरिणाचा पाठलाग करत सिंह आला. हरिणीनं त्या नदीच्या पात्रात उडी घेऊन हरिण सुरक्षित निघून गेली, परंतु तिच्या पोटातलं गर्भ जे बाळ होतं, जे पाडस होतं, ते पडलं पाण्यामध्ये. आणि ते राजा जडभरतनं पाहिलं आणि विचार केला की याला जर आश्रय नाही दिला, याला जर नाही उचललं ते पाण्यामध्ये गुदमरून मरेल, बुडल हे. म्हणून राजा जडभरत राजा भरतानं त्याला उचललं, आपल्या घरी नेलं, आपल्या आश्रमामध्ये नेलं, जी पर्णकुटी बांधलेली होती तिथं, आणि त्याची देखभाल करू लागला. शेवटी त्या त्या प्रेमामध्ये, त्या पाडसाच्या प्रेमात राजा इतका आसक्त झाला की सर्व संग त्याग करून आलेला राजा, परंतु मरताना याचा याचं कसं होईल या चिंतेनं अंतिम श्वास सोडला. आणि भगवद्गीतेमध्येच भगवंत दुसऱ्या अध्यायाच्या बहात्तर क्रमांकाच्या श्लोकमध्ये सांगतात की येषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वात् स्यामंतकालेपि ब्रह्मनिर्वाणम ऋच्छति. किंवा आठव्या अध्यायात सहाव्या श्लोकमध्ये सांगतात की यम यम वापी स्मरण भाव तेजते अंत्यकलेवरम तम तम वैति कौंतेय सदा तद्भाव भाविता. अंतसमयी जो विचार आलेला असेल ती गती त्याला पुढे प्राप्त होत असते. आणि भरत राजाच्या बाबतीत तेच झालं. पुढच्या जन्म त्याला भगवंतांनी मिळवून दिला, पण सुचिरभूत अशा ब्राह्मणाच्या घरामध्ये तो जन्मला. परंतु पूर्वजन्माची आठवणीत आल्यामुळं राजा सर्व गोष्टीपासून अनासक्त राहिला, अलिप्त राहिला, एकांतात राहिला, कुणाशीही भाषण करत नव्हता. मौनम सर्वत्र साध्य येते या सुभाषिताप्रमाणे आपलं जीवन जगू लागला. शेवटी त्याला जड भरत म्हणायला लागले की हा जड अंतःकरणाचा आहे, जड मेंदूचा आहे, याला बुद्धी नाही, निर्बुद्ध आहे, असं म्हणून लोकांनी त्याला बाजूला टाकून दिलं. आणि त्यात राजा ज भरत राजानं आपली साधना पूर्ण केली. महाराज राजा जड भरत भरत राजा हा जड भरत म्हणून जरी जन्माला आलेला असला तरी नंतर पुढे आपली सिद्धी प्राप्त केली. कारण मागच्या जन्माचं त्याला पूर्ण आठवणीत येत राहिलं. महाराज एकांतवासात बसून पूर्वी घात कशानं झाला याचं त्यानं चिंतन करत राहिलं. आणि रहुगण राजाचे जेव्हा पालखीला त्याने त्याला पकडून नेण्यात आलं, तरणबाण दिसतं म्हणून, कारण त्यांचा एक वाहणारा पालखी वाहून नेणारा आज आयत्या वेळेस आजारी पडला आणि त्या जागेवर जड भरतला उभं केलं आणि ते तत्वज्ञान पाहून रहुगण राजा हा सुद्धा संतुष्ट पावला आणि स्व ऋषीमुनीच्या दर्शनाला निघालेला शेवटी जडभरताचेच त्यानं पाय धरले. राजा भरताच्या जीवनावरून आपल्याला हेच कळून येतं की पूर्वजन्माची स्मृती अशा योगाला पुढ योग्याला पुढच्या जन्मामध्ये सुद्धा मिळत असते. आध्यात्मिक सिद्धीच्या प्राप्तीसाठी केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाही आणि भगवंत तेच आश्वासित करत आहेत की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याणकृत कशी दुर्गतीम तात गच्छती. आणि यावरच भाष्य करत असताना माऊली चारशे त्रेपन्न क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तैशी दशेची वाट न पाहता वयसेची या गावा न येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. अर्थात बालपणीच सर्व ज्ञानाची प्राप्ती अशा योगाला होऊन जाते. पूर्वजन्माची स्मृती त्याला येते आणि कोणत्या ठिकाणी आपल्याला धोका झाला होता याचं सुद्धा स्मरण अशा योग्याला होत असतं. परंतु दीर्घकाळपर्यंत प्रगत झालेला तो योगी पाहिजे. अर्थात दोन नंबरचा जो भाग आहे, आपण दोन योग योगभ्रष्टाचे दोन प्रकार पाडले की एक अत्यल्प काळात प्रगत झालेला आणि एक दीर्घकाळात प्रगत झालेला, जन्मोजन्मी तप करत आलेला असा योगी. आणि या योग्याला सर्व सर्व काही मागचं आठवतं महाराज, आणि आठवल्यामुळं सावध होऊन तो योग मार्गामध्ये व्यवस्थितपणे प्रगत होत जातो. अर्थातच या बुद्धीचा दाता भगवंतच आहे आणि भगवंत त्याला ही सर्व परिस्थिती प्राप्त करून देऊन मोक्षाच्या प्रती वाटचाल करण्यास मदत करत असतात. तसं सामर्थ्य त्याच्या अंगी देत असतात. आणि म्हणूनच माऊली या ठिकाणी म्हणतात की तैशी दशेची वाट न पाहता, की जाणतं वय होईल आणि मग त्याला काही समज येईल असं त्याच्या बाबतीत काही नसतं. जो योग्याच्या घरी जन्मतो त्या योगभ्रष्टाच्या बाबतीत असं काहीच नसतं महाराज. कारण जन्मल्याबरोबरच त्याची चुनक, त्याची बुद्धी, त्याचं ज्ञान हे आपोआपच प्रगत होत जातं. तैशी दशेची वाट न पाहता वयसे वयसेची या गावान येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.